मी काय म्हणते आता बाई, जरा गावात जाऊन येऊ का मी?
हं. का ग?
ते थोडं म्हणलं ब्युटी पार्लरला जाऊन यावं जरा.
काय आणि काम धंदा?
ब्युटी पार्लर मग करीन, आजचे दिवस जाऊ द्या ना. पण
अगं काय ती रानात गेली म्हणल्यावर तसं असतं व्हय.
मी काय करते, लगेच जाते आणि लगेच येते, तिला माहित पण होणार नाही.
एवढी जलद जशी ना निशीन का?
पण मग जाऊ दे ना, ती आली तिला काहीतरी सांगते. हे बघा आली.
काय चाललं? कुठं चाललेत मॅडम?
मी का कुठे नाही चालले,
हा, कुठं नाही चालली ना, जा मग तिकडं, तेवढं रानामधलं काम राहिले ते तेवढं करून ये. मी माझं करून आले.
जाऊ दे बाई आता बाई, मी उद्या करेन, मी आज जाणार आहे ब्युटी पार्लरला.
अगं तसं असतं का? ती खुरपाय गेली ती इंदुरपुतर खुरपून आली, तू म्हणती मला गावात जाऊन दे.
मग मग
हे हे म्हणजे बरं आहे, घरातलं काम सोडायचं आणि निघायचं तोंड रंग रंगवायला.
अगं तिला पार्लरला जायची म्हणती.
अहो पण मी घरातले सगळे काम केली ना,
अगं नका ना तांडू, जरी घरातली कामं केली असले तर रहित कर तिकडं पार्लरला जायचं, काम बघा.
काम रोजच करते मी, उद्या करेन, माझ्या वाट्याचं राहू द्या तसंच.
असं कसं?
तसंच कसं तिथलं काम तसं कसं ठेवता येईना त्या रानामधलं?
अगं खत टाकायची, पाणी द्यायची, ती खुरपून आली वासारी, मग त्या राहिल्या चार वासाऱ्या कोण घ्यायचं? हा हा रोज मंजुराला त्या मड्यावर पैसे घालायचे, त्या गावावर मंजूर आणायची इकडं, आणि मग रोज त्यांना पैसे, आणि तुम्ही आपल्या गावात निघा आणि रानात निघा, काम करा उली तिली.
मग उद्या जाईन ना, उद्या जाईन मी, मला आज जाऊ द्या.
अगं त्यांना रुपया नाही खर्च होत, इथं चारशे रुपये रोज द्यावा लागतात, आणि त्याला तीन टायमाला खायला, नाश्ता चौथा टाइम, चिया, हात बाजाना त्यांचा, हात बाराना त्यांचा, काळा सुद्धा व्हायना, चुलीमोर पोळाना सुद्धा हात त्यांना आयत द्यावा लागत आहे. मनाने कारभार करू नका आणि होऊ नका, माणसाने सांगन तसं ऐका.
तिला तेवढं नाही कळत, तिला सारखं पार्लर उठलं की सुटलं, पंधरा पंधरा दिवसाला नुसती पार्लर पळत असती. मागच्या वेळेस पण पाहुणे आले घरामध्ये, मी एकटीने सगळं काम केलं, ही कुठं पार्लर मध्ये चार तासांनी घरी आली.
मग लागतो तेवढा टाइम.
लागतो तेवढा टाइम, मग घरचं दारचं बघून कर ना तू. काय मी एकटीने काय तुमचं काय गुतवच घेतलंय का?
मग मला काय माहित होतं.
अगं तो उक्त नाही घेतलं, पण तू थोरली, तुझंच वळण तिला लागलंय. तू आधी पळत होती पार्लर, तेव्हा तिला आता सवय लागली.
काय? हो मी पळत होते, पण मी घरचं काम करून पळत होते आत्या, मी काय तुमच्या एकटीवर नव्हते टाकत काम, मला नका सांगू.
हम्म, एकटी काम करत होते. बघा या पार्लरला जाऊन आली, किती गोरी बुपटी दिसू राहिली आणि मी किती काळी दिसते.
हा तुझ्यासारखी नाही बघ, हा काळे दिसती, थोबाड पांढरं करीती नुसतं जाऊन.
मग मी जाणार आहे.
अगं काळ ती मोत्याचं जाळ असतं, काय करायची लय गोऱ्याला तरी तुला? हा काळ पिकलं तरच खाताय गोर, नाही तर काय खाईन गोर?
मला पण वाटतं मी पण चांगलं,
मला इथून पुढे आत्या काय सांगायचं नाही, तुम्हाला सांगते. ती आज पार्लरला गेली ना, मी घरातलं काहीच काम करणार नाही.
आणि मी एकटी काम करणारच नाही, मी सांगते.
हम्म
तुम्ही काय तंडू नका, मी पोरांना सांगन.
हा काय सांगता?
बघा ह्या कारट्या काय पार ह्या आळ्याच्या बाहेर चालल्या.
हा
ए, काय चाललंय रे?
काय झालं?
ते दिनभर अरे काय राजी नाही, ते हिमती गावात जायची, हिमती रानात राहिले काम. हा
जाऊ दे ना गावात.
बघा की मी म्हणले होते मला
कशाला?
अरे का जाऊन दे ना गावात, म्हणजे काय तुझा लाड झाला ह्यो.
जायचंय ब्युटी पार्लरला.
काय लाड झाला?
मग
येईन गावातून माघारी लगेच.
हा लाडाने येड.
आणि काम कोण करायचं?
करीन की त्या तशा पण त्या मोठ्या आहे आणि मी सगळं घरातलं स्वयंपाक पाणी सगळं आवरून चालली.
सांगला का दादा समजून?
अरे आजचे दिवस काम करून रानातलं, उद्या जाऊन दे गावात, मग होईल ना म्हणजे काम.
हा हे असं नाही सुचत.
मी उद्या काम करीन भाऊजी, मी आज जाणार आहे.
मी पण आहे ना उद्या स्वयंपाक करेन, तुम्ही उद्या खा.
अगं
ब्युटी पार्लर लावून जा त्यांना.
उद्या काय नाही, हे बघा तुमची बायको तर फार कायमच जाती, किती गोरी गोरी दिसली. मला नाही वाटत का मी पण गोरी दिसाव.
नुसती जळकी जळकी. मी काय म्हणते, आपल्या घरामध्ये काय कुणाचं लग्न आहे का, काय मोठा कार्यक्रम आहे का, आजच जावं म्हणून माने का? आज तर तिथलं महत्वाचं काम आहे ना, मी काय नाही म्हणत नाही, जा ना उद्या बाई.
पण रोजच काम करायचंय ना आत्याबाई, रोजच वावरात जायचंय ना.
अगं पण तिकडं बा पाणी द्यायची, खत टाकायची, तेवढं होऊन द्यावा का मग उद्या तेवढं कामा वारल्यावर जा ना तू गावात.
मी उद्या जाईन ना, पण मला आज जायचंय ब्युटी पार्लरला.
हे सगळं ना भाऊजीने.
सांगा
दुपारपर्यंत काम कर ना मग, तेवढं झालं जा मग दुपारून.
मी सकाळपासून कामच करत होते, मी नाही एवढं काम करणार.
हा
एवढं नाही करणार म्हणजे काय लय मोठं आहे काय डोंगर दिला काय तुझ्या डोक्या उचलायला तर एवढं नाही करणार.
आत्याबाई मला ओरडू नका, मी रडन.
रडी तर रडी, तुझ्या आई बाबा हे शिकवा का काम सांगितलं मी रडन.
अरे
कशी हसती बघितलं का
आई बाबा पाशी रडायचा पगोळ माझ्या पाशी नाही, खा प्याचा लाड.
आई भास्कर एवढं बोलत आहेत का?
भाऊजी? तुम्ही का बसा, तुम्ही लाडानी येडं करून ठेवलंय बायकोला.
अरे बोलाय नाही ना, नाही बोललं म्हणलं ना ह्या पार डोक्यावर बसते ना रो, सोपा नाही खेळ. म्हणलं
मी नाही काय करत.
अरे
बोलल्याशिवाय नाही तर हलत द्या.
आई काय करायचं ते तूच बघ, बारके बारके म्हणून तुला लाडून ठेवलं तर ह्या दोन्ही सोना तुझी तू हँडल कर.
ए दादा सांगला का? लय लाडून ठेवल्यातला का?
अरे मस्त, अरे मस्त आत्या थोडी ते, पण त्या रागडा नातच तुम्ही मोकळ्या सोड्या. अरे एवढं असतं का? तुम्ही आधी सांगितलं असताना म्हणजे मीन त्याच आल्या असत्या. हा ए
ओ कुठं जा, मी नाही जाऊ देणार.
काय?
असं कसं मी बघन.
मी चालली.
अरे काम धंदा टाकून.
अरे जा आई जाऊ दे गाड्या, एवढं काय तवा मोठा मोठा म्हणून त्याची लय हवस केलेली तो तशी पण.
हा आणि मी चालली आता.
आणि हो दे माझ्या बायको थोडीफार झाली काय होणार आहे?
मग काय.
ए रानातलं
का काम उद्या होईन राव दादा. तू जा जा.
क- रानातलं काम होस तर कोणीच कुठे जायचं नाही.
हा ह्यालाच म्हणतात बायकोचा बैल.
एवढं नको लाडू.
मी नाही जाऊ देणार.
हा, बायको काय नाही.
ए थांब ए बाया.
अरे मग बसा आता, दोघी केल्या बसा, हरी हरी म्हणू किती वारी करीत आता तुम्ही. आता बसा.
जाऊ दे करू द्या, दोन बाय अजून जास्त लाव दादा.
हा घाल मंजुराला सारे पैसे, काय खाशील परत?
जाऊ दे ना. काय खाशील म्हणजे काय पर उपाशी पडलोय त्याच्यावरून.
हा अरे मंजुराला सोपं नाही पैसे जात, हे तर उचलाय साळूबाई लावाय टाळूबाई. जाऊ दे मंजुराला पैसे, लाव लाव मंजुराला, तर उगती दे टोळी दे बोले एखादी ये करू.
ह्यांच्यावरच कवर भांडणे करत बसायचे तर.
हा लाव.
ह्याला हा ह्याला जाऊ दे गावात फिराय, आणि तू इकडे मालकार मंजूर करून घे काम करून जाऊ जाऊ. मी तरी कशाला टेन्शन घेऊन एवढा तात्या तोडून उरलं तर खाता नाही तर बसा तसंच हरी हरी करीत.